नमस्कार मित्रांनो, आज आपण yashoman apte याच्या गर्लफ्रेंडविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्याची गर्लफ्रेंड कोण आहे आणि ती काय करते. पण जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया. yashoman apte हा एक भारतीय अभिनेता आहे जो प्रामुख्याने मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम करतो. yashoman apte याचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मुंबई येथे झाला. यशोमन आपटेने मराठी मालिका फुलपाखरूमध्ये अभिनय करताना आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. यशोमनने दोन हजार सतरामध्ये hruta durguleसोबत वदई म्हणून मानसची भूमिका केली होती. त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अशा अफवा आहेत की त्याची सहकलाकार hruta durgule ही त्याची गर्लफ्रेंड आहे. पण जेव्हा त्याला एका मुलाखतीत विचारण्यात आले तेव्हा त्यांनी खुलासा केला की त्याचे तिच्याशी असे कोणतेही संबंध नाहीये, ते दोघे फक्त मित्रमैत्रिणी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या दोघांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.